श्री स्वामी समर्थ. नमस्कार वृषभ राशीच्या मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ सामान्य भविष्यवाणी नाही, तर हा व्हिडिओ आहे तुमच्या आयुष्याला वळण देणाऱ्या एका दुर्मिळ ग्रहयोगाचा. 17 वर्षांनंतर सूर्य आणि यमराज एकाच राशीत एकत्र येत आहेत आणि ज्योतिषशास्त्रानुसार हा योग म्हणजे कर्माचा हिशोब मांडला जाण्याचा काळ. ऋषभ राशीच्या लोकांनी गेल्या काही वर्षांत खूप काही सहन केलं आहे. मेहनत केली, पण फळ उशिरा मिळालं. प्रामाणिक राहिलात तरीही अडचणी संपल्या नाहीत. पैसा हातात येऊनही टिकला नाही. नात्यांमध्ये गैरसमज वाढले आणि मनात कधी ना कधी हा प्रश्न आला, मी एवढं सगळं सहन का करतोय? आज ग्रहांची चाल याच प्रश्नाचं उत्तर देत आहे. सूर्य म्हणजे आत्मा, सन्मान आणि सत्य, तर यमराज म्हणजे न्याय आणि कर्मफळ. हे दोघे एकत्र आले की चुकीच्या मार्गावर चालणाऱ्यांना इशारा मिळतो आणि योग्य मार्गावर असणाऱ्यांना नवीन सुरुवात करण्याची संधी मिळते. हा काळ वृषभ राशीसाठी संघर्ष संपवणारा ठरू शकतो, पण त्यासाठी काही गोष्टी समजून घेणं खूप गरजेचं आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण पुढे आपण जाणून घेणार आहोत ऋषभ राशीचं नशीब कसं बदलणार आहे, काय संधी मिळू शकतात, कुठे सावध राहणं गरजेचं आहे आणि कोणते उपाय केल्याने हा सूर्य यमयोग तुमच्यासाठी शुभ ठरू शकतो. कमेंटमध्ये एकदा श्री सूर्यनारायण लिहा आणि चला सुरुवात करूया. सूर्य यम युती म्हणजे नेमकं काय? ज्योतिषशास्त्रात सूर्य आणि यमराज यांची युती साधी मानली जात नाही. सूर्य म्हणजे आत्मा, तेज, सन्मान, सत्ता आणि सत्याचा प्रतिनिधी, तर यमराज म्हणजे कर्माचा न्याय करणारा, प्रत्येकाच्या कृतीचा हिशोब ठेवणारा ग्रह. जेव्हा हे दोघे एकाच राशीत एकत्र येतात, तेव्हा आयुष्यातील प्रत्येक गोष्टीचा हिशोब सुरू होतो. ही युती म्हणजे केवळ ग्रहांचा संयोग नसून ती एक प्रकारची कर्मपरीक्षा असते. या काळात खोटेपणा, फसवणूक, अन्याय आणि चुकीचे मार्ग जास्त काळ लपून राहू शकत नाहीत. ज्यांनी योग्य मार्ग निवडला आहे, मेहनत केली आहे आणि कोणाचं वाईट केलं नाही, त्यांना या युतीचा फायदा मिळतो. उलट ज्यांनी इतरांना त्रास दिला आहे किंवा शॉर्टकटचा मार्ग स्वीकारला आहे, त्यांच्यासाठी हा काळ कठीण ठरू शकतो. वृषभ राशीसाठी ही युती अधिक महत्त्वाची ठरते, कारण ही रास स्थिर, संयमी आणि मेहनती मानली जाते. वृषभ राशीचे लोक सहसा शांत राहून सगळं सहन करतात, पण त्यांच्या संयमाची परीक्षा अनेक वेळा घेतली जाते. सूर्य यम युती अशा लोकांना न्याय देणारी मानली जाते. या काळात अचानक सत्य समोर येऊ शकतं, लपलेले निर्णय बाहेर पडू शकतात आणि अनेक गोष्टी स्पष्ट होऊ लागतात. त्यामुळे वृषभ राशीच्या लोकांनी या काळात प्रामाणिक राहणं, संयम ठेवणं आणि योग्य निर्णय घेणं अत्यंत गरजेचं आहे, कारण हा काळ आयुष्याला नवी दिशा देऊ शकतो. सूर्य यमयुतीचा वृषभ राशीवर थेट प्रभाव. सूर्य यमयुतीचा सर्वात खोल आणि थेट परिणाम जर कोणत्या राशीवर होणार असेल तर ती म्हणजे वृषभ रास. कारण वृषभ ही स्थिर राशी असून या राशीचे लोक स्वभावाने संयमी, कष्टाळू आणि जबाबदार असतात. ते कधीही शॉर्टकटचा मार्ग स्वीकारत नाहीत, पण याच स्वभावामुळे त्यांना अनेकदा संघर्ष आणि विलंबाचा सामना करावा लागतो. गेल्या काही वर्षांत वृषभ राशीच्या लोकांना अनेक अडथळे आले. मेहनत करूनही अपेक्षित यश मिळालं नाही, आर्थिक स्थैर्य सतत डळमळीत राहिलं आणि नात्यांमध्ये गैरसमज वाढले.
सूर्य यम युती ही या सगळ्याचा हिशोब साफ करणारी ठरणार आहे. या काळात ऋषभ राशीच्या लोकांच्या आयुष्यातील अडकलेली कामं हळूहळू मार्गी लागतील. या युतीमुळे आत्मविश्वास वाढेल आणि स्वतःच्या क्षमतेवर पुन्हा विश्वास बसू लागेल. जे निर्णय घेण्यास तुम्ही आतापर्यंत घाबरत होतात, ते निर्णय आता धाडसाने घेता येतील. विशेषतः करिअर, व्यवसाय आणि आर्थिक बाबतीत योग्य दिशा मिळू शकते. काही लोकांना अचानक नवीन संधी मिळतील, तर काहींच्या जुन्या प्रयत्नांना यश येईल. मात्र या काळात अहंकार आणि हट्टीपणा टाळणं अत्यंत गरजेचं आहे. सूर्य आत्मसन्मान वाढवतो तर यम न्याय देतो. त्यामुळे चुकीचा अभिमान किंवा चुकीचा निर्णय घेतला तर त्याचे परिणाम त्वरित भोगावे लागू शकतात. संयम, प्रामाणिकपणा आणि योग्य मार्ग हीच या काळात ऋषभ राशीची खरी ताकद ठरेल. सूर्य यमयुतीत ऋषभ राशीचे आर्थिक भविष्य. सूर्य यमयुतीचा ऋषभ राशीच्या आर्थिक जीवनावर महत्त्वाचा परिणाम दिसून येतो. गेल्या काही काळात पैशाच्या बाबतीत सतत अडचणी येत होत्या. मेहनत असूनही उत्पन्न स्थिर नव्हतं, खर्च वाढत होते आणि बचत करणे कठीण जात होतं. या युतीमुळे हळूहळू आर्थिक स्थैर्य येण्यास सुरुवात होईल. नोकरी करणाऱ्या ऋषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ जबाबदाऱ्या वाढवणारा ठरू शकतो, पण त्याचबरोबर मान सन्मान आणि उत्पन्न वाढीची शक्यताही निर्माण करतो. वरिष्ठांकडून विश्वास मिळेल आणि केलेल्या कामाची दखल घेतली जाईल. काहींना प्रमोशन किंवा नवीन संधी मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्यांसाठी जुने नुकसान भरून काढण्याची संधी मिळेल. अडकलेली देणी मिळू शकतात आणि व्यवहारात पारदर्शकता वाढेल. मात्र या काळात कोणत्याही प्रकारचा धोका पत्करणे टाळावे. यम न्याय देतो, त्यामुळे चुकीच्या मार्गाने पैसा कमावण्याचा प्रयत्न केल्यास तोटा होऊ शकतो. योग्य नियोजन, संयम आणि प्रामाणिक मेहनत ठेवली तर सूर्य यम युती ऋषभ राशीसाठी आर्थिक दिलासा देणारी ठरू शकते. सूर्य यम युतीत ऋषभ राशीचे प्रेम, विवाह आणि कुटुंब. सूर्य यम युतीचा ऋषभ राशीच्या नातेसंबंधांवर खोल परिणाम होतो. गेल्या काही काळात कुटुंबातील मतभेद, नात्यांमध्ये गैरसमज आणि भावनिक दुरावा जाणवला असेल. ऋषभ राशीचे लोक भावना मनात ठेवतात, बोलत नाहीत, त्यामुळे समस्या वाढत गेल्या. या युतीमुळे अनेक गोष्टी स्पष्ट होण्याची शक्यता आहे. या काळात कुटुंबातील जुने वाद मिटू शकतात. आईवडिलांशी किंवा मोठ्या व्यक्तींशी असलेले मतभेद कमी होतील. विवाहाबाबत अडचणी असतील तर मार्ग निघू शकतो. अविवाहित लोकांसाठी योग्य स्थळ येण्याची शक्यता असून आधीपासून सुरू असलेल्या नात्यांना स्थैर्य मिळेल. मात्र सूर्य आत्मसन्मान वाढवतो आणि यम न्याय देतो, त्यामुळे अहंकार किंवा हट्टीपणा दाखवल्यास नात्यांमध्ये ताण वाढू शकतो. छोट्या गोष्टींवरून वाद घालणं टाळणं आवश्यक आहे. संवाद साधणं आणि समजून घेणं या काळात फार महत्त्वाचं ठरेल. प्रामाणिकपणा, संयम आणि विश्वास यावर नात्यांची परीक्षा होईल. योग्य दृष्टिकोन ठेवल्यास सूर्य यम युती ऋषभ राशीसाठी प्रेम आणि कुटुंबात स्थैर्य आणणारी ठरू शकते. सूर्य यम युतीत ऋषभ राशीचे आरोग्य व मानसिक स्थिती. सूर्य यम युतीचा प्रभाव ऋषभ राशीच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावरही जाणवू शकतो.
गेल्या काही काळात सततची चिंता, जबाबदाऱ्यांचा ताण आणि अपूर्ण राहिलेल्या अपेक्षांमुळे मानसिक थकवा जाणवला असेल. काही लोकांना झोपेचा अभाव, चिडचिड किंवा एकटेपणाची भावना वाढलेली वाटू शकते. या युतीमुळे मन अधिक जागरूक होईल. स्वतःकडे पाहण्याची, स्वतःची काळजी घेण्याची गरज प्रकर्षाने जाणवेल. सूर्य आत्मविश्वास देतो, त्यामुळे योग्य उपचार, व्यायाम किंवा जीवनशैली बदलण्याचा निर्णय घेण्याची ताकद मिळेल. जुने आजार असतील तर त्यावर योग्य उपाय सुरू करण्याची संधी मिळू शकते. मात्र यम न्याय देतो, त्यामुळे आरोग्याकडे दुर्लक्ष केल्यास त्याचे परिणाम लगेच जाणवू शकतात. आहार, झोप आणि दिनचर्या विस्कळीत ठेवू नका. जड पदार्थ, अतिखाणे आणि व्यसनांपासून दूर राहणं आवश्यक आहे. योग, प्राणायाम, ध्यान आणि सकाळी सूर्यप्रकाशात थोडा वेळ घालवणं फार फायदेशीर ठरेल. मानसिक शांतता राखली तर सूर्य यम युती वृषभ राशीसाठी आरोग्यदृष्ट्या सुधारणा घडवून आणणारी ठरू शकते. सूर्य यम युतीत वृषभ राशीने काय टाळावे? सूर्य यम युती हा काळ वृषभ राशीसाठी निर्णायक असल्यामुळे काही गोष्टी विशेषतः टाळणं खूप महत्त्वाचं आहे. या काळात लहान चूकही मोठा परिणाम देऊ शकते, कारण यमराज कर्मानुसार त्वरित फळ देतात. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत खोटं बोलणं, फसवणूक करणं किंवा कोणाचं नुकसान करणं टाळावं. वृषभ राशीचा स्वभाव हट्टी असतो. या काळात हट्टीपणा आणि अहंकारावर नियंत्रण ठेवणं अत्यावश्यक आहे. स्वतःचं म्हणणं बरोबर आहे असं समजून इतरांचं ऐकून न घेणं नातेसंबंध आणि काम दोन्ही ठिकाणी अडचणी निर्माण करू शकतं. विशेषतः पैसा, व्यवहार आणि कायदेशीर बाबतीत घाईघाईने निर्णय घेऊ नका. कोणाच्याही सांगण्यावरून शॉर्टकटचा मार्ग स्वीकारू नका. अचानक मोठा फायदा देणाऱ्या योजना, संशयास्पद गुंतवणूक किंवा चुकीच्या भागीदारीपासून दूर राहा. तसेच जुन्या वादांना पुन्हा उकरून काढणं, भूतकाळातील चुका सतत आठवत राहणं हे मानसिक ताण वाढवू शकतं. संयम, शांतपणा आणि प्रामाणिकपणा या तीन गोष्टी जपल्या तर सूर्य यम युतीत वृषभ राशी अनावश्यक अडचणींपासून स्वतःला सुरक्षित ठेवू शकते. अचूक उपाय मंत्र. सूर्य यम युतीचा सकारात्मक लाभ मिळवण्यासाठी वृषभ राशीच्या लोकांनी काही सोपे पण प्रभावी उपाय नक्की करावेत. सर्वात आधी रोज सकाळी सूर्योदयाच्या वेळी तांब्याच्या भांड्यात स्वच्छ पाणी घेऊन सूर्याला अर्घ्य द्यावं. अर्घ्य देताना मन शांत ठेवून ओम सूर्याय नमः हा मंत्र किमान 11 वेळा जपावा. यामुळे आत्मविश्वास वाढतो आणि अडकलेली कामं मार्गी लागण्यास मदत होते. शनिवारी गरजू, गरीब किंवा श्रमिक लोकांना अन्नदान किंवा काळ्या तिळाचं दान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे यमाचा कठोर प्रभाव कमी होतो आणि कर्मफळ सौम्य होतं. शक्य असल्यास वडीलधाऱ्यांचा, विशेषतः आईवडिलांचा आशीर्वाद घ्यावा आणि त्यांची सेवा करावी. हे उपाय किमान 21 दिवस सातत्याने केल्यास सकारात्मक बदल नक्की जाणवू शकतात. वृषभ राशीच्या मित्रांनो, तुम्ही कधीही वाईट नव्हता, फक्त तुमचा काळ कठीण होता. आता ग्रहांची चाल बदलत आहे आणि सूर्य यम युती सांगते की प्रामाणिक मेहनतीचा काळ संपत नाही, तो उशिरा का होईना पण नक्की फळ देतो. विश्वास ठेवा, संयम ठेवा आणि योग्य मार्गावर चालत राहा. कमेंटमध्ये जय सूर्यनारायण लिहा, व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ त्या प्रत्येक वृषभ राशीच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवा ज्याला आज आशेची गरज आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.